वंचित या युट्यूब चॅनल कडून आपल्याकडे भालेराव हे त्यांचे प्रतिनिधी आलेले आहेत.
स्वागत आहे सर आपले.
प्रथम मी त्यांचे स्वागत करतो की त्यांना सुद्धा त्यांच्या संवेदना ह्या आमच्या सोबत आहे असं आम्हाला जाणवलं, कारण कालपासून आम्ही जे आंदोलन करत आहोत, विभागातली कर्मचारी जे आहेत त्यांचं मानधन वाढलेलं आहे. आताच आपण काही दिवसापूर्वी न्यूज वाचलेली असेल, ऐकलेली असेल, एमएसईबीच्या कर्मचाऱ्यांची सुद्धा भरभक्कम पगारवाढ झालेली आहे. एसटी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांची सुद्धा भरभक्कम पगारवाढ झालेली आहे. परंतु आमच्या दिव्यांग कर्मचाऱ्याची कुठलीही पगारवाढ ही 2015 पासून झालेली नाही. हे खरं तर दुर्दैव आहे. म्हणून प्रसार माध्यमांना माझी विनंती आहे की आमच्या जे आंदोलन आहे, अन्नत्याग उपोषण आहे, याची बातमी प्रसारित करून प्रशासन आणि शासनाला एक जाग आणावी. कारण ज्यांनी झोपेचं सोंग घेतलेलं असतं त्यांना जागा करण्यासाठी फक्त प्रसार माध्यम काम करतं, एवढंच मी सांगतो. धन्यवाद. निर्दोष नको, निर्दोष नको, निर्दोष नको. हम सब हम सब हम सब
एक है. एक है. एक है.
दिव्यांग एकजुटीचा.
नमस्कार, माझे नाव माधुरी रामचंद्र धका. थांबा ना, जवळच आहे, सुरू आहे का पण? नमस्कार, माझे नाव कुमारी माधुरी रामचंद्र धकाते. मी वर्धा पंचायत समितीला कार्यरत आहे विशेष शिक्षक म्हणून. आज आम्ही इथे आमचं आणि मी सर्वप्रथम वंचित परिवर्तन न्यूजचे धन्यवाद मानते, कारण की ते आमच्यापर्यंत येऊन पोहोचले. आम्ही जवळजवळ 3 डिसेंबर पासून आम्ही आंदोलन करीत आहोत. 3 डिसेंबरला जागतिक दिव्यांग दिन असते, त्या दिवसापासूनचा आमचा हा लढा सुरू आहे. 1 डिसेंबरला आमचे जे हे आहेत विशेष शिक्षक, ते डीसीएम साहेबांकडे गेलेले होते. त्यांनी म्हटलं की आमचं समायोजनाचं काम करून द्या म्हणून. तर आमचे 3 डिसेंबर पासून आमचं आंदोलन होतं नागपूरला, पण डीसीएम साहेबांनी आमची दखल घेऊन त्यांनी आम्हाला बोलावलं होतं. आम्ही तिथे जाऊन आलेलो होतो. त्यांनी सांगितलं की तुम्ही आंदोलन वगैरे करू नका, तुमचं समायोजनाचे काम आम्ही करून देणार आहोत. तर जेव्हा हिवाळी अधिवेशनामध्ये आम्ही गेलेलो होतो, तर त्यांनी आम्हाला 12 डिसेंबर ही तारीख दिलेली होती आणि त्या हिवाळी अधिवेशनामध्ये सगळे प्रशासक आलेले होते, माननीय मुख्यमंत्री सुद्धा आलेले होते आणि सगळ्यांना सांगितलं होतं की यांचं काम आपल्याला 2 महिन्यामध्ये पूर्ण करून द्यायचं आहे. आणि प्रशासक पण तयार झालेले होते की 2 महिन्यामध्ये यांचं आपल्याला समायोजन. 12 जूनला आम्ही जेव्हा गेलेलो होतो तेव्हा आम्ही नागपूरचे जिल्हाधिकारी सुद्धा आम्हाला भेटायला आले आणि त्यांनी आम्हाला 22 तारीख दिली, पण आम्ही म्हटलं नाही, आमचा हा विषय लवकर लावा. तर डीसीएम साहेबांनी 19 तारखेला 19 जूनला आमची दखल घेऊन अर्जंट मीटिंग लावलेली होती. तेव्हा सुद्धा पूर्ण प्रशासन होतं आणि तेव्हा बोलले की पहिल्या कॅबिनेटमध्ये तुमचा हा विषय आम्ही लावतो, पण अजून सुद्धा आमचा विषय प्रशासनाने लावलेला नाही. शासन दरबार आमचं समायोजन करायला तयार आहेत, पण प्रशासन दखल घेत नाही आहेत. MPSP ला पण आमचे लोक चकरा मारतात, पण अजून सचिव साहेब सुद्धा म्हणजे म्हणतात की हो तुमचं करतो, तुमचाच विषय सुरू आहे, पण इकडे आमचं काहीच सुरू नाहीये. आज कॅबिनेट होऊन गेलेली आहे, पण अजून सुद्धा आम्हाला आज ही वेळ आलेली आहे. कालची 8 तारीख होती, 8 जुलै पासून सुद्धा आम्ही इथे उपोषणाला बसलेलो आहोत. आम्हाला कुटुंब आहेत, मुलं बाळ आहेत शिकणारे, आम्ही त्यांच्याकडे लक्ष न देता नुसतं आम्हाला प्रशासनाच्या दरबारी येऊन आमच्या लेकरांचे नुसते हाल सहन करावे लागतात. आमचे सुद्धा इथे आल्यावर हाल होतात, पण प्रशासन का झोपलेला आहे की तो कधी जागा होईल आणि कधी या दिव्यांग विशेष शिक्षकांचं समायोजन करतील याचं काही बोलू शक्य नाहीये. यांना किती धडे शिकवायचे आणि किती नाही याच्यावरच म्हणजे फोकस करतात की आम्हाला एक दिवस पुन्हा रस्त्यावर आणतात, याचं काही सांगता येत नाही. तर आम्हाला असं वाटतं की प्रशासनाकडे पत्रकारांनी जावं, त्यांना सांगावं आणि आमचं हे समायोजनाचे काम लवकरात लवकर करून द्यावेत, हीच आमची सगळ्यांकडे अपेक्षा आहे. धन्यवाद.
आज आपलं शिष्टमंडळ
समोर या की.
ऐकू ऐकू, थांब थांब.
आहेत आहेत ना, समोरच आहेत ना, थोडं माईक जवळ जरा म्हणजे ऐकू.
बसा का ते?
शांत राहा.
आपण शांत राहिला तर माझा आवाज पोहोचेल. आता येतोय का? हो. आज आपलं शिष्टमंडळ माननीय आयुक्त महाशयांना भेटायला गेलं होतं आणि या बैठकीमध्ये आपण आपले विषय मांडलेले आहेत. त्या अनुषंगाने साहेबांनी देखील मान्य केलं आहे की 12 डिसेंबरला जी बैठक झाली होती तर इतका वेळ लागायला नको हे साहेबांनी मान्य केलेलं आहे. आणि त्यांनी हे सांगितलं आहे की आम्ही शासनाचे कर्मचारी आहोत, परंतु मंत्रालयाच्या अध्याधीन येतो आम्ही आणि त्यामुळं आम्ही आज एक पत्र काढणार आहोत, ज्यामध्ये आम्ही मेन्शन करणार आहोत की हे दिव्यांग लोक, 218 दिव्यांग लोक इथे आमच्याकडे 2 दिवसांपासून उपोषणाला बसलेले आहेत आणि या अनुषंगाने यांचं कॅबिनेट नोट मध्ये लवकरात लवकर यांचा कॅबिनेट निर्णय व्हावा यासाठी त्यांनी ते विनंती करणार आहेत मंत्रालयाला. त्याबरोबरच साहेबांनी हे म्हटलेले आहे की 218 या जागा आपण म्हणजे 600, 800, 816, 816 जागेमध्ये तुमचं समायोजन होत आहे, यासाठी तुम्ही खूप लकी आहात, कारण ऑलरेडी 3000 लोक यासाठी वेटिंगवर आहेत. त्यामुळं आपण धीर सोडायचा नाही आहे असं साहेबांनी सांगितलं आहे की कधी ना कधी काम होईलच, परंतु ते लवकरात लवकर कसं होईल यासाठी आपण प्रयत्न करू. त्यासाठी त्यांनी आपल्या दोन लोकांचे नंबर सुद्धा घेतलेले आहेत, आम्ही अपडेट देत राहू. तसेच ते उपसचिव तुषार महाजन साहेब यांच्याशी फोनवर त्यांनी चर्चा केली आणि त्यांना त्यामुळे आपण उपोषणाकरिता जो थांबलो आहोत, साहेबांनी थांबवण्याचं विनंती आपण केली. साहेबांनी आपली बाजू समजून घेतली, कुठल्याही प्रकारचं दडपण किंवा कुठल्याही प्रकारचा रोष असा आपल्यावर दाखवलेला नाही. उलट त्यांनी हे मान्यच केलेलं आहे की शासनाची दिरंगाईची जी भूमिका आहे ती योग्य नाही आहे. हे साहेब स्वतः उपसचिवांशी सुद्धा बोललेले आहेत.